तर नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी राहुल खंदारे Rahul tech Mitra YouTube चॅनलवर तुमचे स्वागत करतो. तर आज आपण बघणार आहोत, ज्या शेतकऱ्यांनी सी सी आयला रजिस्ट्रेशन केले आहे, म्हणजेच नोंदणी केली आहे, त्यांच्यासाठी एक खूप महत्त्वाची बातमी आहे. तर ज्यांनी नोंदणी केली आहे त्यांच्यासाठी सर सर्वप्रथम तुम्हाला दोन अप्रुव्हल घ्यायचे असतात नोंदणी केल्यानंतर, एक स्टेट लेवलचं आणि एक सी सी आयचं. तर सर्वप्रथम स्टेट लेवलचं अप्रुव्हल घेण्यासाठी तुम्हाला तुमच्या मार्केट कमिटीमध्ये जाऊन ते अप्रुव्हल घ्यायचं आहे. त्यानंतर चोवीस तासामध्ये तुम्हाला सी सी आयचं अप्रुव्हल ॲटोमॅटिक येते. त्यानंतर सी सी आयचं अप्रुव्हल आल्यानंतर तुम्हाला तुमच्या मोबाईलवरून किंवा सी एस सी केंद्रावरून बॉक्स स्लॉट बुकिंग करायचे आहे. स्लॉट बुकिंगमध्ये तुम्ही ज्या दिवशी तुम्हाला कापूस जिनिंगसाठी जिनिंगला म्हणजेच विकायला न्यायचं आहे त्याची तारीख आणि जिनिंगचे डिटेल्स तिथं निवडायचे आहेत. तर व्यवस्थितपणे ती डिटेल्स वगैरे निवडा आणि त्याच जी तारीख तुम्हाला ऑनलाईन येईल त्या तारखेला तुमचा कापूस भरून जिनिंगला घेऊन जायचा आहे. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ होता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट्स नक्की करा आणि काही तुम्हाला जर प्रॉब्लेम असतील तर कमेंटमध्ये सांगा, मी रिप्लाय देईल. आणि Rahul Tech Mitra YouTube चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.